नाशिक रोड येथील खुनाचा गुन्हा अवघ्या 12 तासामध्ये उघडकीस आणून मुख्य आरोपीस केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी नामे ऋतिक रमेश पगारे, वय 24 वर्षे, राहणार लालाका ढाबा शेजारी, किरणनगर, चेहडी शिव, नाशिक रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की माझा आतेभाऊ प्रमोद केरुजी वाघ मयत, वय 40 वर्षे, यास यश टायर्स समोर असताना योगेश पगारे व सद्दाम मलिक यांनी त्यांच्याशी वाद करून सद्दाम मलिक याने टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्रमोद वाघ यास जीवे ठार मारण्याचे उद्देशाने डोक्यात मारून गंभीर जखमी केले होते. त्यावरून फिर्यादी यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 410/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 109 3(5) प्रमाणे फिर्याद दिली होती. त्यानंतर उपचार दरम्यान प्रमोद वाघ यांचा मृत्यू झाल्याने वाढीव कलम भान्यास कलम 103(1) प्रमाणे वाढीव कलम लावण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचे अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तत्काळ भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक याचा तांत्रिक विश्लेषणाचे आधारे शोध असताना पोलीस हवालदार 1883 विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सद्दाम मलिक हा वडाळा गाव भागातच येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार 109 प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार 1883 विशाल काठे, पोलीस हवालदार 377 प्रशांत मरकड, पोलीस हवालदार 367 प्रदीप मसदे, पोलीस हवालदार 900 संदीप भांड, पोलीस हवालदार 1316 नाझीम खान पठाण, पोलीस नाईक 1900 विशाल देवरे, चालक पोलीस अंमलदार 85 समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नाशिक शहर परिसरात रवाना केले. नमूद पथकाने वडाळा गाव परिसरात सदर आरोपितांचा अहोरात्र भर पावसात शोध घेतला. आरोपी हा वेळोवेळी हा त्याचे ठिकाण बदलून फिरत होता. त्याचा प्रत्येक ठिकाणी नमूद पथक मागावर होते. सदर आरोपी हा वेश बदलून नाशिक रोड, इंदिरानगर, वडाळा गाव, मुंबई नाका, नानावली, मुंबई नाका परिसरात फिरत होता. परंतु शेवटी वडाळा गावातील राजवाडा परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून नमूद पथकाने त्यास मोठ्या शिताफीने पकडून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सद्दाम मलिक वय 33 वर्षे, राहणार मंदिकिनी चाळ, अरंगळे मळा, मोहिते हॉटेल समोर, एकलेरा रोड, नाशिक रोड, नाशिक असे सांगितले. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार योगेश पगारे, राहणार चेडी, यांच्या मदतीने जुन्या वादाची कुरापत काढून प्रमोद वाघ यास जीवेठार मारल्याची कबुली दिली. त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आला आहे. तरी आरोपितास पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांचे ताब्यात दिले आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 65/2014, भादवी कलम 363, 394, 504, 506 प्रमाणे व गुन्हा रजिस्टर नंबर 415/2021 मपोका कलम 135 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मजदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार समाधान पवार, जगेश्वर बोरसे अशांनी केलेली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 मधुकर कड, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Mhasde, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला.
फिर्यादी आणि याचं
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा मयत.
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.